आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन देशभर उत्साहाने साजरा केला जातोय. कराड शहरातील मंगळवार पेठेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवा सेना यांच्या वतीने कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजित गुजर यांच्या नेतृत्वाखाली जिलेबीचे वाटप करण्यात आले. या राबवलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल नागरिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवा सेनेला धन्यवाद दिले.
मी आपल्याला एक जय सूर्यवंशी. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मंगळवारपेठ येथे कामिल बागवान मित्र परिवार व जयवर्धन देशमुख मित्र परिवार तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्या मार्फत आपण जिलेबी वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी या कार्यक्रमात सर्व स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला आणि असेच कार्यक्रम आपण कराड शहरात राबवू. या कार्यक्रमासाठी मुख्य आपल्याला इंद्रजित गुजर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जयवर्धन देशमुख. आज सव्वीस जानेवारी निमित्त इंद्रजित गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना युवसेनातर्फे आज आम्ही कराड शहरात ज्योतिबा मंदिर ज्योतिबा मंदिर परिसरात आज जिलबी वाटप ठेवलेले आहे. तरी या जिलबी वाटपात अं, भरपूर प्रतिसाद मिळून अं, शिवसेनेच्या माध्यमातून व युवासेनेच्या माध्यमातून आम्ही घरोघरी घरोघरी जिलबी पा- पाठवतोय आणि सव्वीस जानेवारी निमित्तानं आम्ही आज तोंड गोड करतोय. तरी अं, अं, दो- तोंड गोड करतोय आणि अं, असंच संघटनेत मग आम्ही युवासेनातर्फे अनेक कार्यक्रम असे आम्ही राबवणार आहे आणि या आमच्या आमच्या मागे इंद्रजित गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शन राहील आणि असंच आम्ही कार्यक्रम कराड शहरात.